नऊ दिवस आपण जेव्हा उपवास करतो आणि त्यामुळे स्किन आणि हेअरवर विशेष करून अ, काही प्रभाव पडू शकतो का?
जे नऊ दिवस उपवास करतात त्यांच्यामध्ये थोडंसं न्यूट्रिशन लेवल बॅलन्स बॅलन्स होऊ शकते, पण त्यांची विल पॉवरच इतकी जास्त असते की त्यांच्यामधली ओंकार शक्ती जागृत झाल्यामुळे ते तेजपुंज दिसत असतात. म्हणजे नुसतं पाणी प्यायलेलं असतं, पण आपल्याला बघून कळणारही नाही की नऊ दिवस या व्यक्तीने काहीही खाल्लेलं नाहीये. तुला माहितीये का, जेव्हा आपण हा उपवास करतो तेव्हा केस, त्वचा आणखीन चांगली होते.
हो.
का? कारण आपण फळं खातो, ड्रायफ्रुट्स खातो, दूध घेतो, म्हणजे जे पचायला सोपं आहे ते आपण घेत असतो आणि त्यामुळे ग्लो अधिक चांगला येतो, कारण हे सगळं रसधातू वर्धक आहे.
ओके. हम्म. हम्म.
उपवासाचा अर्थच हा आहे की आपण फास्टिंग करतोय का, तर आपल्या शरीराची शुद्धी व्हावी हाच ह्याचा अर्थ आहे की सीझन चेंजसाठी आपण तयार होतोय किंवा आपल्या शरीराला आपण एक पचन शक्तीला एक आपण आराम देतोय, let's relax असं तिला सांगतोय.